नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. चलो गाईज, थोड्याच टायमान सांगता आम्ही कया चालल्या. कंटिन्यू राहा, सांगतो.
काय रे, अजून आहे का कोणचा? अजून तिकडचा आहे दोन.
शिकार बॅगी आता तुझी आच्या बॅगी घेऊन फिरायला एवढ्या लांब चाललोय ना, तुम्ही कधी गेलाच नसाल.
हे थांब, ते पाच जणांच्या बॅगा बघ किती आहेत.
हम्म
हा,
या या कपड्यांचे याचे आहे त्या सामानाचे आहे.
ते सोड ना, हे हे बघ, पाच जणांचे कपडे आपले आपले किती जणांचे आहेत?
आपला बघ.
सात आठ जणांचे कपडे आहेत.
भावाने हो सगळा मटेरियल आम्ही घेतलाय टेम्पो मध्ये भरायला. बघा टेम्पो घेऊन आम्ही पाच दिवस फिरायला चाललोय, चार पाच दिवस टेम्पो घेऊन चाललोय. आता ही टेम्पो एवढा मोठा एवढा मोठा सफर आमचा टाटा एस मध्ये, ती म्हणजे संतोष वारकेची टेम्पो, ती काय पिकअप घेत नाही ना, ती काय घाट चढत नाही, फुल रिक्स वर घेऊन चाललोय, माणसं पण फिट घेऊन चाललोय, म्हणजे घाटावर नेमकीच धक्का मारायला लागणार आहे आम्हाला.
ए ती शेगडी घे.
शेगडी घे, शेगडी घे, बरोबर आहे. तर गाईज आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आपण सगळा सुरळीत करणार आहे ना. खूप दिवसानंतर आलोय ना, तर खूप दिवसानंतर तुमचं मन पण प्रसन्न करणार आहे. मी प्रसन्न झालो, तुमचं मन पण प्रसन्न करीन, टेन्शन नाही जेवायला. हा या बॅग भरून पैसा आहे, बहुत पैसा आहे.
नंतर भाषण कर, प्रसन्न कर, पहिला काम कर, आमचा प्रसन्न कर.
तू कर ना काम. काय मन सांगा त्याला, सांगा फिरायला चाललोय, पैसे दे ना मग मी काय. सो गाईज वरती चालू आहे खोल फिटिंग ना, आतमध्ये चालू आहे बडबड. ही आमची गाडी कचकीस. I am ready to go fine.
लोकांनाच नको, तू घरी जा बोलू. या. मस्त. हा, ठेवा असं. या एक बाजूला, या बाजूला एक ठेव. चल चल आपण चल आपण चल इथे आपण चल.
चलो गाइस चलो, सब जन निकल रहे, तुम भी आ जाओ. Bye bye.
अरे आहे का
अरे घुसते का कैमरा? <laughs> हेलो
दीपाला कोपऱ्यात बसायला लागेल.
चलो हम जा रहे कोकण, तुम भी आ जाओ.
अरे यार
ओ इकडे इकडे बाबा, चल कोपऱ्यात कोपऱ्यात, नाटका नाही गाणे नाही. चलो गाइस निकल रहे हम. चलो बोला गणपती बाप्पा, एकवीरा माते की, गावदेवी माते की.
ना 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 गाडी. बाई माझ्या बाजूला मागताना ग, बाजूला मागताना ग, ना बाई आमचा कोकण फिरायला जातात ग. अगं बाजूला मागताना ग, ना बाई तुझ्या हाती काय सोबत ग. सारा याच्या बाया करून ग. उदा उदा. हो हो, गुड मॉर्निंग. बस मधून अख्खा दिवस प्रवास करून आम्ही असं जंगलातून बघा कुठं चाललोय. लय मोठा जंगल आहे, लय म्हणजे लय मोठा जंगल आहे. अशा जंगलातून आम्ही सगळे जेंट्स लोक उतरलोय कला. या अशा जंगलामध्ये एक कुंड आहे आंघोळ धुवाला. हा कुंड एक नंबर आहे, हा कुंड एकच नंबर आहे. ह्याच कुंडावर आम्ही आलोय आंघोळ धुवाला. ओ भाई, आम्ही आंघोळ धुली कुंडांवर, बायांना लेडीजला ठेवली बाई इकडं. हा मस्त मस्त मस्त. हा शेकी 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 नाही बाई, कॉपीराईट मारू आम्हाला शेकी जाऊ दे. कोकण. अरे अरे हा हा
अरे वारे ते आहे ना झोपला टर्निंगला, व्हिडिओ व्हिडिओ इंस्टाला बघितलंस का?
हा हो येते ना. ही आपली गाडी आली, गाडी आली समोरून आपली थार. सो गाईज, मस्त तयारी वगैरे एकदम कडक मध्ये केली. जरासा घाम फुटलाय, घाम फुटलाय पण एकदम कडक मध्ये ना. आपली पूर्ण फॅमिली आपल्या सोबत आहे ना. आपण आता चाललोय गणपती पुळे, म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर आता कसं आहे, सगळी इकडे तिकडे पसरल्या, दोन मिनिटात एकत्र होतील. दोन मिनिटात एकत्र झाले का एकमेकांची आपण मजा घेऊ. पहिले दर्शन घेऊ, दर्शन घेतल्यानंतर मजा घेऊ. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा का तर तुम्हाला हसवण्याचा आणि रडवण्याचा, रडवण्याचा नाही सॉरी, हसवण्याची जिम्मेदारी माझी, एकदम खुश ठेवायची जिम्मेदारी माझी आजपासून मी घेतलेली आहे. तर आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा गाईस. चलो, ये आगे देख रहे हो तुम, ये सब अपनी फैमिली है सब, और सबको दिखाने वाला है हम.
काय काढू
फोटो हा व्हिडिओ करतो.
अशी?
हा कशी काढ.
नव नवीला दुला दुला दुलन वाटते तुम्ही दोघं.
हाय
मग बीच वर गेल्यावर काढत आहे तू गटरीत
हाय, आमचा बुवा हुशार झालाय.
झाला.
पुढच्या वर्षी बायकोला आणणार, आम्ही नाही येणार, गपचूप येणार, बायको पण येणार, हातगाडी घेऊन येणार.
हा चलो मंडळी, सगळे तयार. स्थान श्री देवस्थान गणपती पुळे. हा बीच समोरच, हा समोरचा बीच ना, ही दोन समोरची माणसा एकदम टॉप क्वालिटीची टॉप.
हा आम्ही आवऱ्याला आमच्या आलो देवाचा दर्शन जेवाला, पण बीच मध्ये जाऊन नाही देत, रिक्षा घेऊन जायला सांगितलं तिने.
हा हा का नाही देत रिक्षा?
हा बोटने जाणार, रिक्षा जाईल फक्त.
आपण हेलिकॉप्टर घेऊन जाऊ का?
नाही मोदी येईल तेव्हा.
मोदी बघू आता दर्शनाला कवरी रांग आहे ना, कवरी नाही, बाजूला आहे समुद्र ना, समुद्राचा पण आपल्याला दर्शन घ्यावं नाही का? आपण किती वर्ष, मला वाट किती वर्षाचा वनवास झाला ह्यो आपला?
लय लांबचा वा.
मला वाटतो पंधरा वीस वर्ष, पंधरा वर्षाचा, पंधरा सतरा वर्षाचा.
ही पोरा चड्डी नव्हती घालत तेव्हाच आहे तो.
हा ए गप, पोरा चड्डी नव्हती घालत तेव्हाच आहे बोलतो. पंधरा सतरा वर्ष झाली तेव्हाचा वनवास येऊ तेव्हा ना.
तेव्हाच असा लय बारीक होता तू.
त्याच्यानंतर आम्ही गणपतीपुळेला आलोय ना, Famyli trip घेऊन आलोय. दहा वर्ष, दहा वर्षाचा, दहा वर्षाचा वनवास. चला बघू आता, जाऊ दर्शन घ्यायला. कुठे चौथीला का हो? चड्डी नव्हता घालत ना चौथीला?
हा चड्डी नव्हता.
हम्म, बिन चड्डीचा विरोध आहे हो, बिन चड्डीचा विरोध होता. <laughs> चलो गाईच,
पोरानो जाम गर्दी आहे, लाईन बघा.
हा ही बघा. तो गाईच रांगेमध्ये तुम्हाला आमचे पुढं पिताश्री आणि माताश्री दोघं दिसत असतील, पण आम्ही लाईन तोडून जाणार. हे आमचे पिताश्री, माग माताश्री. आई आज तुझा बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा उदंड आयुष्य लागू द्या आमच्या लाडक्या आईला. <laughs> चला आईचा बर्थडे, पटापट आईला कमेंट करा हॅपी बर्थडे टू you. आता दीड तास थांबलो आम्ही लाईनीमध्ये, दीड तास. नाही इथं मस्त महाप्रसाद पण आहे, लय लोक खातात. आपण पण जेवणार, देवाचा महाप्रसाद थोडासा खाणार, बाहेर पण जाऊन खाणार, पण देवाचा एवढा लांब आलोय तर पब्लिकची, हा पब्लिकचा एक ख्वाहिश आहे का प्रसाद खाल्लाच पाहिजे ना.
प्रसाद घ्यायलाच, एवढा लांब दर्शन आल्यानंतर प्रसाद पाहिजे पाहिजे.
ना प्रसादाला पण काय लॅपशी लोणचा खिचडी भात एक नंबर, तोंडा पाणी सुटला. मी सांगून तुमच्या पण सुटला असेल ना, मला माहिती आहे. बघा आता मस्त आहे जेवायला, जेवूया पहिले, बा नंतर दाखवतो काय काय.
दाखवतो तुम्हाला नंतर.
पहिले बाप्पाचं दर्शन घेऊया, मेन काम तो आहे नाही का.
हा, बाहेर मंदिराजवळ आलो, मंदिरात.
नंतर आपल्याला अख्खा मालवण हिंडावी. मंदिराच्या जवळ पोचलोले, व्हिडिओ तर अलाउड नसेल मला वाटतं, जेवढी दाखवता येईल तेवढी दाखवीन मी तुम्हाला शंभर टक्के, कारण की खूप जण आहेत त्यावेळी गणपतीपुळेला आलेले नाहीत, त्यांना मी शंभर टक्के एकदम चांगला दाखवायचा प्रयत्न करणार ना. बाजूला बीच आहे, समुद्र एक नंबर आहे. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा ना, सगळा बघा, बरोबर ना. हां चला मग मित्रांनो, कॅमेरा अलाउड नाही म्हणून मी तुम्हाला बाहेरूनच दर्शन देतो. आता आपले पब्लिक मस्त दर्शन वगैरे घेऊन झालंय.
बघ पहिले मंदिर दाखवतो तुम्हाला, एक नंबर कडक मध्ये. हो त्याच बोलू गेली कुठं पब्लिक ना. बाजूला समुद्र आहे, काय दिसतो लय भारी, लय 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 भारी. हा हा हाय समुद्र. बघ अशी गाडी चालवते. हम्म ए बघितला? हा आपल्या ना घरच्या गाड्या नाही चालवतात, या गाड्या चालवतात. हे काय समुद्र आहे कडक मध्ये. नाही इथं मजा आहे ओके मध्ये. चलो बाबा बाबा काय तो फोटोशूट चालू आहे. नको रे बाबा देवा इथला ला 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 ला. मी काय म्हणतो ऐक ना, ही तुझ्या भावाची पोर ना माझ्या मामाची पोर, बरोबर? हिला खायला महाप्रसाद मध्ये काय पाहिजे तिला विचार. काय माग काय मागते ती? पापड मागते. हा काय पाहिजे तुला?
पापड पाहिजे.
तिला पापड पाहिजे. आता हिला पापड कुठून आणायचा सांगा? इथं एक खिचडी भात लोणचा जोरात चालू जेवायला कपल. काय हलकट रे, बेकार हलकट आहेत. जेवणाची लाईन पण मोठी आहे, जेवू का नको? हा एवढी मोठी लाईन जेवायला असते, मग जेवायचा कधी, जायचा कधी, फिरायचा कधी? आता आलोय तर प्रसाद खायलाच लागेल. आपण बघू आपल्या रविदादाची प्रतिक्रिया काय असते त्या. काय बोलतो आपला रविदादा. रविदादा आता आपल्या समोर आहे. रवींद्र वारके, रवींद्र वारके आणि त्यांच्या जोडीला आहे त्यांची मिसेस कोमल वारके.
वले कपड्याला आला आला. हा हा हा
तर तुम्ही आता महाप्रसादाचा लाभ घेता, तुम्हाला कसा वाटतोय?
जेवायला चाललो आता, भूक लागले.
भूक लागले?
हा
जेवायला आहे खिचडी भात लोणचं आणि लॅपसी.
एक नंबर देवाचा प्रसाद.
काय काय अपेक्षा अजून? हे अपेक्षा काय अजून?
संध्याकाळी
याच्याशी बोलून काय फायदा नाही, याच्याशी बोलून फायदा नाही.
आजचा दिवस माफ आहे दुपारचा.
हा बघा महाप्रसाद. या महाप्रसादचा आम्ही घेतलाय लाभ. एक नंबर, खायला पण एकदम मस्त. हम्म लॅपसी पण एकच नंबर. नवरा बायको काय ऐकत नाही, जोडीलाच बसतात ना जोडीलाच खातात. नवरा काय बायकोला सोडत नाही, बायको काय नवऱ्याला सोडत नाही. असा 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 प्रेम पाहिजे एकमेकाचा एकमेका. दोघा एकमेकांना घास भरवा. तो बघतो तर महालकडे हा काय खातो. बाईक राईड चालू आहे आमच्या मित्रांची, आमच्या काय सांगू कोणची बाईक राईड. त्यांच्या माघारी आम्ही जाऊ का नाही? सगळी family, yes this is the enjoy ना. हा आहे समुद्र नाही, ह्यो आमचा बाब्या हलजाब्या.
ना आलोय गोला खायला आपल्या दादाकडे, एकदम समुद्राच्या असा समोरच आहे. तीस रुपये गोला. काय होय तीस रुपये गोला. आपला पडगा भारी पाच रुपयात दहा रुपयात दहा रुपयात दोघं जण खातो आम्ही. तीस रुपये गोला. चला आता गोला खाऊ. बाबू भाऊ मला देतो का एक चुका देस? दे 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 ना दे. पाडशील तर बास मला करतो तीस रुपये एक्स्ट्रा. कुठे कुठे नाटक खातो बघ असं पापा तो बघ आजच्या गावात गणमण्या झाला राक्षस आहे. हम्म या बरोबर. मित्रांनो मी गोला घेऊन आणि इकडं पण गोला घेऊन ना बाकी लेडीजची चालले शॉपिंग.
काका कुठला चांगला दिसतो?
बघू दोन्ही पण भंगार दिसतात.
अरे सांगा ना एकच घ्यायचे.
खरंच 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 इथं नको घेऊ, दोन्ही भंगार दिसतात. शपथ खोटा कशाला बोलू.
अरे चला, हे पाऊस आला आपल्याला तिथं
बघू का कशी दिसते.
काय समजत नाही मला ते.
हे नको नको. पाऊस आला मित्रांनो, गोला खात खात पुढे जाऊ कारण की आले पाऊस. आपल्याला आज लय म्हणजे लय समुद्रच करायचे आता. आता काय ऐकतो का आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, कंटिन्यू राहायलाच लागेल. नाही गोला घाल नाही भेटणार, आताच सांगतो. गोल्याचा रस एक नंबर. मित्रांनो आला वारा गेला वारा तो बीच आलाय. कुठला वारा? आला वारा गेला वारा. मी तुम्हाला एकच मिनिटात दाखवतो. आला वारा गेला वारा हा बीच पहिल्यांदा नाव ऐकलं असेल कारण की या बीचचं नाव वेगळाच आहे. आता जाऊ दे, नाही नाव घेता मी तुम्हाला बीच दाखवतो. यो बघा कडक कडक सीन, एकदम रापचिक. ओ हो हो कडक सीन मध्ये आपले एक नंबर बसलेले लेडीज आणि त्यामध्ये जेंट्स. जेंट्सचं काय काम आहे लेडीज मध्ये? काय काय व्ह्यू आहे बघा ना, एक नंबर ना. असा व्ह्यू बघायची मजा आहे ना, आई शपथ सांगतो एकच नंबर, लय मजा येते. एक नंबर व्ह्यू आहे मित्रांनो, कडक कडक ला जवाब. कडक जे बोलतात ना कडक, तो तो वाला व्ह्यू आहे, एक नंबर. बघा कसा आहे, कसा व्ह्यू. हा यो व्ह्यू बघा, लोक किती तरसतात. एक नंबर आहे ना गाईस. आई शपथ लय मजा येते. रास म्हणजे रास काय, आमच्या जोडीला माणसंच आमची हौशी नाही. गाडीत बसून राहिल्यात, गाडीच्या बाहेर निघायचं नाव घेत नाही. बिन हौशीवाली माणसं आणल्यात, बिन हौशीवाली. हाऊस नाही, जिथं नाही हाऊस तिथं पडतो पाऊस. जीवाला त्रास झाला, इथं आलो नसतो बरा आला असता. यांच्या जोडीला पैसे वाया घालवायला आलो. घरी तिकडे वल्गन लागले, वल्गन मारले असती झाला असता. हे इथं घराच्या बाहेर गाडीच्या बाहेर निघायला बघत नाही. बाई गाण्याच्या भेंड्या चालू, गाण्याच्या भेंड्या.
काना वाजवी बासरी.
लगेच कपला काना बा वाजवी बासरी, काना कपला पण.
जाने वाली रुक जा, पूरा नहीं मैं दिल का.
आ दिल काय बाबा, दिल बाहेर निघला असता आता.
लग्नात बँड कसा वाजते दिप्याचा र.
आला दिप्याव आला. काय झाला नाही का? दिप्याव गाडी येते बरोबर. गाण्यांच्या भेंड्या चालल्यात मित्रांनो गाडीमध्ये. या आ, आ. कावला मामीला नाच. ए रशी काय मा मा मामीच्या ना मा मामीला नाचवतो. सो गाय आम्ही पोचल्यानंतर जेवणाची सोय.
पाणी टाकायला लागल. हे पाणी आण जरासं टोपण. हे काय आता?
दीपा दादा इस खाना बनाने में बिजी. हो हो. सो गाईज, भात, भाजी, लोणचा, पापड
हो हो ठीक आहे ठीक आहे.
ना.
नाही घेत.
पब्लिक बसले जेवायला. आता करतो जेवण, कारण की जेवण हे तिखट ना गरम गरम तिखट जेवण करण्यात मजा एक नंबर आहे. हा जो लोणचा आहे ना, तिथंच कुठेतरी पडला असेल बघ प्लॅस्टिक, तेव्हा तिथे आहे लोणचा तिकडे. तर मित्रांनो, या जेवण करायला. जेवण करूया सध्या आपण. तारक मेहता का. सो गाईज, कसं झाला आता आजचा ब्लॉग? तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की जास्त वेळ तर आमचा ट्रॅव्हलर्समध्ये गेला. आता आम्ही पोचलोय मालवण. आता अख्खा दिवस मालवणला आहे. मालवणला आम्ही एन्जॉय करणार आहे. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. पुढचा ब्लॉग पण लगेच पडेल मालवण. आता मालवणला आम्ही काय काय राईड्स पण करणार आहे, तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कुठे जाऊ नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, कारण की लय दमलोय. आता झाले जरा झोपाची सोय. हॉस्टेलवर आले. बाय.